आणि थंडीच्या दिवसात पीठ येण्यासाठी म्हणजे आंबण्यासाठी काय काय करायचं ह्या सर्व टिप्स आईन व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत.
हां
व्हिडिओ पूर्ण बघा.
हां बघा एकदम अगदी भारी पीठ आलेलं आहे. हा बघा कशी झाली आहे, अगदी मस्त मऊ लुसलुशीत. मी बोलते ना मऊ लुसलुशीत, तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी भारी बघा, जाळीदार. हे बघा कशी जाळी दिसते आहे बघा. नमस्कार, आज मी तुम्हाला कोकणातील प्रसिद्ध पदार्थ म्हणजे आंबोळी चटणी आणि घावणे चटणी. घावणे चटणी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे बघा. त्यासोबतच आज मी तुम्हाला आंबोळी चटणी करून दाखवते. अगदी तांदूळ भिजवण्यापासून तर पीठ आंबवेपर्यंत आणि मऊसूत अशी जाळीदार आंबोळी मी आज अगदी परफेक्ट प्रमाणात तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. आंबोळीसाठी लागणारं साहित्य बघूया. हे तांदूळ घेतलेत आहेत, हे उडीद डाळ, पोहे आणि हे मेथी दाणे. हा पेला आहे ना, ह्या पेल्याच्या मापान मी हे साहित्य मोजून घेतलं आहे. हे बघा, तुम्हाला किती आंबोळ्या बनवायच्या आहेत ना त्या अंदाजानुसार आपण असं भांडं घ्यायचं. तुम्ही वाटी घेतलात तरी पण चालेल.
हां,
असं असे मी तीन पेले तांदूळ घेतलेत आहेत. एक पेला उडीद डाळ घेतली आहे, पाव पेला हा पोहे घेतलेत आहेत. हा पोहे खायचा चमचा आहे ना, ह्याने मी दोन चमचे मेथी दाणे घेतलेत आहेत. एवढंच साहित्य आहे आंबोळीला. आणि आपल्याला तेल लागणार आहे फक्त आणि पाणी. आणि इथे मी हे रेशनचे तांदूळ घेतलेत आहेत. रेशनच्या तांदळाचे ना आंबोळे घावणे चांगले होतात. आपण जुने घ्यायचे रेशनचे तांदूळ, मस्त होतात आंबोळ्या.
होय, अगदी मऊसूत पण होता आणि जाळीदार पण होता.
हां, जाळीदार पण होतात. आणि हे तांदूळ आपल्याला कसे धुवून भिजत ठेवायचे आहे. चार पाच तास आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे. पण आधी स्वच्छ अगदी दोन तीन वेळा असे धुवून घ्यायचे. कसे रेशनचे तांदूळ एक एकदा जुने असलेत ना की जरा ते म्हणजे खराब पाणी येतं ना, म्हणून चांगले आपल्याला धुवून घ्यायचे तांदूळ हे आणि चार पाच तास भिजत ठेवायचे. तांदूळ, उडीद डाळ पण आणि मेथी दाणे पण आपल्याला असे एकदम भिजत घालायचे आहेत. हे बघा, तांदूळ, उडीद डाळ आणि मेथी असे धुवून घेतले आहे चांगले. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. असं तांदळाच्या वरती पाणी ओतायचं हा, आणि डाळीत पण डाळीच्या वर असं पाणी ओतायचं आणि मेथीच्या पण. हे तांदूळ, उडीद डाळ आणि मेथी दाणे हे बघा चांगले चार पाच तास असे झाकण ठेवायचं आहे आणि भिजवून घ्यायचे. आणि आंबोळीचं कसं आहे, पीठ आंबल्याशिवाय आपल्याला आंबोळी करता येत नाही. पीठ आंबलं ना तरच ते आंबोळी अगदी जालीदार होते. पीठ आंबलं नाही ना तर आंबोळी जालीदार बनत नाही हा.
होय.
म्हणून आपल्याला काय करायचं, थंडीच्या दिवसात लवकर तांदूळ भिजत घालायचे आहेत आणि लवकरच मिक्सर चार पाच तास ते भिजवून घ्यायचे आणि लवकर मिक्सरला लावायचे आपल्याला. आणि मग ते पीठ चांगलं आंबेल मग दुसऱ्या दिवशीला जर करायचं म्हटलात तर.
आता आम्ही हे एक वाजता असे भिजत घातलेले आहेत.
हां
एक चार ते पाच वाजता आपण हे मिक्सरला लावूया.
लावूया.
जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर हे करत असाल ना तर संध्याकाळी एक चार ते पाच वाजता भिजत घालायचे तांदूळ, उडीद डाळ, मेथी आणि रात्री एक आठ वाजता किंवा आठ ते नऊ वाजता आपण हे लावायचे.
भिजत घालायचे. हां, मिक्सरला लावायचे. हां
मी दुसऱ्या दिवशी सकाळी सात आठ वाजेपर्यंत पीठ अगदी भारी येतं.
हां, पण असं आपण अंदाज करायचा कसं आपल्याला केव्हा आंबोळी पाहिजे आहे तसे आपण तांदूळ भिजत घालायचे लवकर.
हां.
हां, लवकर तुम्हाला सकाळी पाहिजे असतील पाच वाजता चार वाजता जर आंबोळी पाहिजे असेल ना तर आदल्या दिवशी आपल्याला हे लवकर करायला पाहिजे तांदूळ.
होय, ते फक्त आपण जरा लक्ष देऊन करायला लागेल.
हां, ते फक्त लक्ष द्यायचं आपण चांगला.
कारण जर पीठ तुमचं चांगलं आलं नाही ना तर आंबोळी मऊसूद जाळीदार होणार नाही,
हां, होत नाही. जाळीदार आंबोळी जर नसेल ना तर आपल्याला करायला पण असं हाऊस वाटत नाही, मजा नाही खायला येत.
वाटत नाही आणि मजा नाही मग. आईन ज्या पद्धतीने आणि ज्या प्रमाणात तुम्हाला हे दाखवले आहे ना त्या पद्धतीने अगदी भारी आंबोळ्या तयार होतात.
हां, भारी होतात.
हां
होय. तांदूळ भिजत घालून आपले पाच तास झालेले आहेत. हे बघा तांदूळ, उडीद डाळ आणि हे मेथी दाणे चांगले भिजलेत आहेत. आता आपल्याला ह्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. चांगले भिजले ना की मग वाटायला पण सोपे जातात. काय हवे?
हां, लगेच बारीक पेस्ट होते.
हां हां होते. आपल्याला जर मऊसूत अशी आंबोळी पाहिजे असेल ना तर आपण हे वाटणापासून सगळं व्यवस्थित आपल्याला करायचं आहे. वाटण पण चांगलं हे करायचं आहे, म्हणजे डाळ तांदूळ वाटून चांगले घ्यायचे आहेत मिक्सरला बारीक करून, आणि आंबवायचं पण पीठ चांगलं आहे तरच अगदी जाळीदार आंबोली होते मस्त.
होय.
पोहे पण घ्यायचे आहेत भिजवून. हे बघा आधी धुवून घ्यायचे चांगले. आता तांदूळनी बारीक करायच्या वेळेलाच आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. हे बघा आता मिक्सरला आपल्याला हे तांदूळ बारीक करून घेऊया. आधी आपल्याला असेच फिरवायचे आहेत आणि नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून अगदी बारीक गंधासारखं करून घ्यायचं आहे हा वाटण. हे बघा असे तांदूळ होत नाही ना बारीक. आता आपल्याला थोडं ह्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि पेस्ट करून घ्यायची चांगली. हे बघा अगदी गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला हा हे तांदूळ. आणि मोठ्या टोपात आपण असं काढून घ्यायचं. बघा टोप मोठा घ्यायचा, कारण का पीठ येतं ना ते सकाळी, त्याच्यामुळे टोप मोठा घ्यायचा, नाही तर बाहेर सांडेल म्हणून. याच पद्धतीने मी तांदूळ, पोहे, उडीद डाळ आणि मेथी अशी बारीक अगदी वाटून घेणार. आधी तांदूळ वाटायचे आपल्याला आणि नंतरच आपल्याला हे पोहे आणि उडीद डाळ, उडीद डाळ आणि मेथी एकदम वाटलात ना तरी पण चालेल. हा तांदूळ वाटून झालेत आहे बघा. आणि हे थोडे तांदूळ उरलेले होते ना ते पण मी आता बारीक केले आहेत. आणि ह्याच्यात आता बारीक केल्यावर आपल्याला पोहे टाकायचे आहेत. हा पोहे टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. इथे मी तांदूळ, उडीद डाळ, पोहे, मेथी दाणे असे चांगले स्मूथ अगदी हा बारीक वाटून घेतले आहेत. हे बघा आता आपल्याला ना हे मिक्सरमध्ये वगैरे पाणी असेल ना ते असं धुवून घ्यायचं आणि हाताने आपल्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हातान कसं मिक्स चांगलं होतं हे बघा, आणि पीठ येतं पण चांगलं. हा, चांगलं पीठ हे मिक्स करून घेतलं आहे बघा. आणि एवढा टोप आपल्याला मोठा घ्यायचा आहे, म्हणजे पीठ आलं तर बाहेर सांडणार नाही. मग आता आपल्याला त्याच्यावर असं झाकण ठेवायचं आहे आणि उबदार अशी शाल वगैरे किंवा चादर वगैरे अशी घ्यायची. थंडी असल्यामुळे हा गरमीत नाही होत तसं, गरमीत कसं पीठ लगेच येतं, मग काय बांधून वगैरे ठेवायची मग गरज नाही. हे बघा अशी उबदार अशी शाल घ्यायची आणि असं घट्ट असं बांधून घ्यायचं हे बघा असं. आणि हा टोप आहे ना असा ठेवायचा उपडी, त्याच्यावर उपडी ठेवायचं हे बघा, म्हणजे हवा जाणार नाही बाहेर, म्हणजे पीठ अगदी चांगलं येतं. हा, कुकरमध्ये ठेवलात ना पॅक तरी पण चालेल, असा टोप ठेवलात तरी पण चालेल. डब्यात छोटी वस्तू असेल, छोटा असा डबा बिबा असेल तर डब्यात डबा टाकलात तरी पण चालेल, पॅक ठेवलात ना तरी चालेल, पीठ लगेच येतं मग.
होय.
थंडीच्या वेळेला, गरमीच्या वेळेला एवढं नाही, गरमीच्या वेळेला लगेच पीठ येतं मग ते. सकाळी उघडून बघूया. आणि सकाळी आता आंबोळी आपल्या करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आहे बघा. आता आपण हे पीठ बघूया आंबोळीचं आलं आहे काय, आणि आलंच असणार पीठ, बघूया.
होय.
मस्त अगदी पीठ आलेलं आहे बघा. काल किती होतं जेव्हा आपण मिक्सरला लावलं ना पीठ केलं तेव्हा किती एक टोप होता, आणि आता केवढं झालंय बघा. मस्त पीठ अगदी फुगून वरती आलंय बघा, एकदम अगदी भारी पीठ आलेलं आहे. हा, हे बघा आता मिक्स करूया. आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर एवढं पीठ नको असेल ना तर तुम्ही ह्याच्यातलं अर्धं पीठ ना फ्रीजमध्ये ठेवायचं आणि अर्धं पीठ वापरायला घ्यायचं, नाही तर मग जास्तच येतं पीठ मग.
होय, बाहेर ठेवू नका, फक्त फ्रीजमध्ये ठेवा.
हां हां, हे पीठ कसं थोडं घट्ट आहे ना, थोडंसं आपण ह्याच्यात आता पाणी ओतायचं आहे, थोडंच ओतायचं आहे, म्हणजे आंबोळी अशी पडायला पाहिजे ना, इतपत आपलं पीठ ठेवायचं आहे. आणि ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं मीठ टाकल्यावर. हे बघा पीठ एवढं असं ठेवायचं आहे, म्हणजे तव्यात टाकता आलं पाहिजे असं. आता आपल्याला आधी काय करायचं आहे, तवा तापत ठेवायचा आहे. तवा चांगला तापलेला असावा. हा, आंबोळी टाकल्यावर कसं म्हणजे जाळी जाळी पडायला पाहिजे, म्हणून तवा आपण तापवून घ्यायचा. आणि टाकताना आंबोळी आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां,
गॅस फास्टच करून आपल्याला हे मिश्रण तव्यात टाकायचं आहे आणि छान जाळीदार आंबोळी तयार होते.
टाकायचं आहे, तयार होते. तवा चांगला तापलाय बघा. आणि तव्याला आता तेल लावून घ्यायचं. कडेला पण असं लावायचं हा, म्हणजे कसं पीठ पडतं ना एक एकदा. पेला घ्यायचा असा पेला.
म्हणजे व्यवस्थित तव्यात मिश्रण टाकता येतं.
हां, तवा तापलाय. आता आपण हे मिश्रण टाकूया.
आणि झाकण ठेवायचं आणि गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. बघा कशी मस्त जाळी पडली आहे. आणि दुसरी बाजू आपण अशी कडा मोकळ्या करायच्या. हा, ह्याच्यावरनं तुम्हाला दिसत असेल मऊ लुसलुशीत अशी ही कडा दिसते ना तुम्हाला, काय हवे?
हो, एकदम सॉफ्ट स्पॉन्जी झाली आहे.
हा, असं अशी व्हायला पाहिजे आंबोळी, अगदी भारी बघा.
अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे.
हा, दुसरी बाजू पण, आणि दुसरी बाजू पण अशी चांगली भाजून घेतली बघा मस्त. ही आंबोळी भाजायला कसं वेळ लागत नाही, अर्धा मिनिट एका बाजून, अर्धा मिनिट एका बाजून अशी आंबोळी चांगली भाजून घ्यायची आपण. कसं वरचं पीठ सुकायला पाहिजे, मग आपलं परतायची आंबोळी अशी.
हां.
आता बघूया आपण, हे बघा सुकली आहे चांगली. आपण बघायचं असं सुकली आहे काय, अशी सगळी बाजू पूर्ण सुकायला पाहिजे, मग आंबोळी परतायची. अशी दुसरी बाजू पण अशी भाजून घ्यायची हा चांगली. बघा कशी मस्त भाजली आहे. गॅस आपण कमी जास्त करून अशा पद्धतीने आपण आंबोळ्या करून घ्यायच्या. आंबोळी टाकताना कशी मधोमध टाकायची आहे आणि घावणे करताना आपल्याला साईडने आधी टाकायचं आहे घावना. हे बघा असं मधोमध सोडायचं.
म्हणजे बरोबर ते कडांना पसरतं.
हा बघा कशी झाली आहे, अगदी मस्त मऊ लुसलुशीत. मी बोलते ना मऊ लुसलुशीत, तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी भारी बघा, जाळीदार. हे बघा कशी जाळी दिसते आहे बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा.